पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार नजीब मुल्ला. तर आज इथे आपण लोकांपर्यंत त्यांनी काय काय कामं केली आहेत किंवा आज मुंब्र्याची परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आवाज भाई आपल्याशी संपर्क साधतायत. तर आवाज भाई आपल्याशी आज संपर्क साधतायत. सर, आजची आपली ही निवडणूक आहे लोकसभेची, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे, हे आपला मुंबई स्टेशनचा परिसर आहे, दत्तवाडी क्षेत्र आहे आणि हा प्रभाग नंबर 24 आहे.
ओके.
सर्व जे प्रभाग आहे मुंब्रा कवठ्याचा सर्वपेक्षा हा मोठा प्रभाग आहे आणि इथून तुम्ही दिसताय, तुम्हाला दिसत असेल की किती कार्यकर्ता आमच्या बरोबर.
नक्कीच.
हे सगळे अजितदादा पवारांना बघण्यासाठी, नजीब मुल्लासाठी आपल्या हे कार्यक्रमला जाणार आहे. आता इथून पुढे सभा आहे, सभा गाजवणार आहे आज.
हो, आता पुढे सभा आहे, अजित पवार साहेबांची.
तर याची तयारी आता चालू आहे, सुरुवात एक 10 मिनिटात आम्ही इथून निघणार आहे.
आजचा विषय असा आहे सर की राजकारणाचं समीकरणच बदललेलं आहे आणि आत्ताचा जर विचार केला असता राष्ट्रवादीचे दोन पक्ष, नजीब मुलांचं कार्य जनतापर्यंत पोहोचलेलं आहे, त्या कार्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
अहो, आम्ही पक्ष बदललेला नाही. आम्ही पूर्वीपासून राष्ट्रवादी आणि घड्याळ आमची निशाणी होती. त्या म्हणजे 99 पासून आम्ही राष्ट्रवादीमध्ये आहे. पक्ष आणि चिन्ह त्यांचा बदललेला आहे, आमचा नाही. 3 वेळा आमदार सुद्धा असून त्यांनी या परिसरात काहीच विकास काम केलेलं नाही. नजीब मुल्ला हा एक कर्मठ आणि विकास पुरुष आहे, सभागृहात गाजवणारा माणूस आहे. ठाणे महानगरपालिकामध्ये अपोजिशन लीडर असून त्यांनी भरपूर कामं केली. आता हे कळवा मुंब्रामध्ये त्यांना संधी भेटतोय, कारण कसं आहे की 15 वर्षात फक्त फक्त यांची जे आहे बोलबचन होती, काही कामं केली नाही. ठाणे महानगरपालिकाच्या अधीन केलेलं जे काम होतं ते असं दाखवत होते की हे आम्ही केलेलं आहे.
अच्छा.
हे तुम्ही रोड बघताय, हे पूर्वी 2008 पासून बांधलेला रोड आहे, हे 9 मध्ये आले. हे ब्रिज 2007 ला बांधलेला आहे. यांनी काय केलेलं आहे, पूर्वी जे आमदार आहे 3 वेळा त्यांनी आमदारकी गाजवली इथे, 3 वेळ हे काय काम केलेलं आहे मला हे दाखवा. आणि नजीब मुल्लाचं काम जे आहे ते आम्ही दाखवू शकतो.
नक्कीच, त्यासाठी मी जनतेचे विचार घेत आहे की तो जनतेच सांगेल की आज काय काम झालेलं आहे, काय व्हायला पाहिजे होतं.
नक्कीच तुम्ही जनताला विचारा. आज मुंब्रा ते शीलफाटापर्यंत वाघची जे हात आहे भारत गेट तोपर्यंत तुम्ही कोणाला पण विचारणार, सगळे तुम्हाला हेच म्हणणार, टोरेंट कोण आणलाय,
हो.
मुंब्राचा आणि कलियाचा हा मोठा विषय आहे. टोरेंट म्हणजे या लोकांना टोरेंट जे आणलेलं आहे ते बघताच पब्लिकने जे आहे याला नकार केलेला आहे.
नक्कीच.
आणि नजीब मुल्ला जे साथ, नजीब मुल्लाला जे जनताचा साथ आहे कळवा मुंब्राच्या, ते टोरेंटमुळेच आहे. आणि टोरेंट मुद्दा आणि हे विकास मुद्दा आणि कब्रस्तान, शमशान भूमी, हे सगळे मोठे मुद्दे आहेत ती मंडळीचे.
हो.
आणि हा बघता आम्हाला विश्वास आहे की नजीब मुल्ला जर निवडून आला तर हा सर्व प्रॉब्लेम मुंब्रा कळव्याचा सॉर्ट आउट होणार.
तर कायापालट होणार.
हा, कायापालट होणार. मी स्वतः अयाज हसन, म्हणजे माजी सदस्य ठाणे महानगरपालिकेचा, मला खात्री आहे की सभागृहामध्ये असा बोलणारा माणूस तसा त्याला विधानसभा भेटली तर तो काय करणार? तर नक्की आम्हाला विश्वास आहे की हे नजीब मुल्लाला जर संधी मिळाली तर हा नक्कीच काम करणार.
नक्कीच. तर आज आता आपण जनतेचे मत जाणून घेतले. नक्कीच मी अमृता नारंगीकर साहेब, गणेश नारंगीकर, Maharashtra superfast news.